जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया बघा लवकरात लवकर रजिस्ट्रेशन असेल किंवा त्याची पुढची प्रक्रिया असेल तर ती होणे गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला ह्या ठिकाणी जो काही पाठपुरावा आहे तर तो देखील सध्या करावा लागेल. आता आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने tait 3 परीक्षेला जवळपास या ठिकाणी जे 4 ते 5 महिन्याचा कालावधी सध्या बघा परीक्षा होऊन झालेला आहे. आता इथं लास्ट जो काही पेपर आहे तर तो 5/6/2025ला झाला होता. आजची डेट जी आहे तर ती आहे 15/10, बरोबर, म्हणजे इथं 6वा महिना आणि हा 10 म्हणजे या ठिकाणी जवळपास 4 महिन्याचा कालावधी आणि वरचे ते जे दिवस आहे तर ते सध्या इथं लोटून गेलेले आहे. आता ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं ज्या काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी देखील जास्तीत जास्त प्रमाणात येण्यासाठी जो काही पाठपुरावा असेल तो देखील सध्या बघा सुरू करावा पडेल आणि त्या अनुषंगाने सुरू देखील सध्या बघा झालेला आहे. आता आपल्याला माहिती आहे की जे काही 2 लाख प्लस या ठिकाणी उमेदवार आहे तर ते परीक्षेमध्ये प्रविष्ट झाले होते आणि त्यांनी जे काही चांगल्या पद्धतीने जे काही मार्क आहे टॉपचे मार्क घेणारे उमेदवार देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला इथं मिळत आहे. आता ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त ज्या काही वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सीसाठी आपल्याला माहिती आहे की जवळपास राज्यामध्ये 75,000 प्लस जे काही ह्या ठिकाणी शिक्षक आहे तर ते कंत्राटी पद्धतीने कार्यरत आहे. अशा पद्धतीचं सध्या बघा एका न्यूजमध्ये देखील आकडेवारी आली होती आणि त्या अनुषंगाने जे काही कंत्राटी पद्धतीने असलेली जी काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा या ठिकाणी कायमस्वरूपी शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने जवळपास जे काही 75,000 मधले जे काही पदं आहे तर ते पदं बघा जास्तीत जास्त पदं ह्या ठिकाणी शिक्षक भरतीमध्ये भरली गेली पाहिजे आणि त्या अनुषंगाने जो पाठपुरावा आहे तर तो पाठपुरावा देखील इथं सुरू झालेला आहे. आता त्या अनुषंगाने इथं बघा महत्त्वाचं एक जे काही माननीय मुख्यमंत्री महोदयांना पत्र ह्या ठिकाणी गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये सध्या हे एक महत्त्वाचं पत्र जे काही पटोले साहेब आहे विधानसभा सदस्य तर त्यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांना सध्या इथं बघा देण्यात आलं आहे. तर इथं बघू शकतात आताचं लेटेस्ट पत्र आहे 15/10/2025चं. तर इथं माननीय जे काही देवेंद्र फडणवीस साहेब आहे महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री तर त्यांना इथं देण्यात आले आहे. यांच्यामध्ये विषय जो आहे तर तो विषय बघा, राज्यातील पवित्र पोर्टल 2025 अंतर्गत शिक्षकांची रिक्त पदाची भरती जुन्या संच मान्यतेनुसार पवित्र पोर्टलमार्फत गुणवंत व प्राप्त अभियोग्यता धारकामधून भरती प्रक्रिया या ठिकाणी करण्याबरोबरच टेट 2022ची भरती प्रक्रिया पूर्ण करण्याबाबत अशा पद्धतीने इथं विषय घेण्यात आला आहे. ह्या पत्रामध्ये बघा सविस्तर जे काही उल्लेख आहे तर तो उल्लेख इथं करण्यात आले. ह्याच्यात काय म्हटलेलं आहे की महाराष्ट्र राज्यात एकूण 75,000 शिक्षक कंत्राटी तत्वावर कार्यरत असून त्यांना शिक्षक पदासाठी TET धारण केलेली नाही व TET पात्र असलेले टेट परीक्षेत उच्च गुणवत्ताधारक केलेले उमेदवार बेरोजगार आहेत. त्यामुळे कंत्राटी शिक्षकांना कार्यमुक्त करून त्या जागेवर कायम शिक्षक नियुक्त करावे. राज्यात 100% शिक्षक भरतीला मान्यता मिळालेली असल्यामुळे सर्व जिल्हा परिषदेच्या व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शिक्षण अधिकाऱ्यांना पवित्र पोर्टलवर जाहिरातीमध्ये 100% रिक्त पदे अपलोड करण्यास आपल्या स्तरावर सूचित करावे. शिक्षण अभियोग्यता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेटमध्ये एकदा निवड झालेल्या उमेदवारांना परत संधी देऊ नये. एक बिंदू एक पद या धोरणाची अंमलबजावणी न झाल्यामुळे कनिष्ठ स्तरावरील या ठिकाणी जे काही शिक्षक वरिष्ठ स्तरावर गेले की कनिष्ठ पदे रिक्तच राहतात, त्यामुळे इतर पात्र उमेदवारांना संधी इथं मिळत नाही. त्यामुळे एक बिंदू एक पद या धोरणाचा तात्काळ अवलंब करावा. नवीन संच मान्यता धोरण लागू केल्यामुळे मराठी व सरकारी शाळा अस्तित्व धोक्यात आले आहे. तरी बघा इथं लास्टमध्ये काय म्हटलं आहे की तरी राज्यातील पवित्र पोर्टल 2025 अंतर्गत होणारी शिक्षकांची रिक्त पदाची भरती नवीन संच मान्यता धोरण रद्द करून जुन्या संच मान्यतेनुसार पवित्र पोर्टलमार्फत व गुणवत्ता प्राप्त अभियोग्यता धारकामधून शिक्षक भरती करावी. त्याचबरोबर टेट 2022ची जी काही अपरिपूर्ण शिक्षक भरती आहे तर ती देखील पूर्ण करावी, अशा पद्धतीचं या ठिकाणी जे काही माननीय आमदार महोदय आहे पटोले साहेब तर त्यांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांना सध्या बघा या ठिकाणी पत्र इथं देण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचं या ठिकाणी जे काही 75,000पेक्षा जास्त कंत्राटी शिक्षक आहेत तर त्यांचा बघा इथं उल्लेख करण्यात आला आहे, कारण ह्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक जे असेल तर ते कंत्राटी शिक्षक न भरता कायमस्वरूपी जे काही शिक्षक आहे तर ते सध्या बघा भरले गेले पाहिजे, जेणेकरून जे काही शाळा असेल तर त्यांना क्वालिफाय जे काही शिक्षक असेल तर ते त्या ठिकाणी बघा मिळणार आहे. आणि कंत्राटी पद्धतीने सध्या जे काही नियुक्त शिक्षक असेल तर ते तुम्ही किती दिवस सध्या बघा कंत्राटी पद्धतीने काम करणार. तर ही जर पदे सध्या कायमस्वरूपी ह्या ठिकाणी शिक्षक भरतीच्या अनुषंगाने 2025ची पदभरतीमध्ये जर आली तर ह्या ठिकाणी सर्वात जास्त जे काही संधी आहे तर ती प्रत्येक प्रवर्गाच्या जे काही उमेदवाराला सध्या बघा ह्या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्या अनुषंगाने हे विषय सध्या इथं घेण्यात आले. आता ह्याच्यामध्ये बरेचसे जे काही जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदा 100% पदं सध्या बघा त्या ठिकाणी देत नाही. तर शिक्षक भरतीमध्ये 100% या ठिकाणी जाहिराती संदर्भात जे काही 100% रिक्त पदे अपलोड करण्याच्या ज्या काही सध्या सूचना आहे तर त्या सूचना देखील इथं मेन्शन करण्यात आलं आहे. आणि महत्त्वाचं जे काही बिंदू नामावली संदर्भात जी काही पूर्वीची सध्या बिंदू नामावली होती त्यानुसार जी काही नवीन संच मान्यता धोरण आहे तर ते लागू केल्यामुळे मराठी आणि सरकारी शाळांचं अस्तित्व बघा धोक्यात आलं होतं. त्यानुसार जे काही जुन्या संच मान्यतेनुसार पवित्र पोर्टलवर या ठिकाणी पदभरती आहे तर ती पदभरती सध्या बघा करावी अशा पद्धतीने देखील इथं सूचना देण्यात आल्या होत्या. तसंच बघा 2022च्या पदभरतीमध्ये सध्या जे काही शिक्षक होते तर ते शिक्षक ह्या ठिकाणी कनिष्ठ स्तरावरील वरिष्ठ जे काही स्तर आहे तर त्या ठिकाणी बघा गेल्यामुळे कनिष्ठ स्तराची जी काही पदं आहे तर ती रिक्त त्या ठिकाणी राहतात. आता एखादा उमेदवार जो आहे तर तो 1 ते 5साठी बघा सिलेक्ट झाला होता पहिल्या राऊंडमध्ये, त्यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये 6 ते 8साठी त्याचं निवड झाली, बरोबर. तर ह्या ठिकाणी जे काही 1 ते 5चं पद आहे कनिष्ठ तर ते त्या ठिकाणी रिक्त होत होतं आणि इथं एक बिंदू जो आहे तर तो सध्या बघा एका उमेदवाराचं नुकसान होत होतं. म्हणून ह्या ठिकाणी आताची जी काही पदभरती आहे तर ह्या पदभरतीमध्ये एक बिंदू एक पद म्हणजे एकदाच जो काही प्रेफरन्स देऊन एकदा जर निवड झाली कोणत्याही पदाला तर त्या पदासाठी बघा ह्या शिक्षक भरतीमध्ये कोणत्याही उमेदवाराला फक्त एक बिंदू एक पद या धोरणाची जी काही अंमलबजावणी या ठिकाणी झाल्यानंतर फक्त एकदा निवडीची एका शिक्षक भरतीमध्ये इथं संधी असणार आहे, बरोबर. कारण या ठिकाणी तेच तेच उमेदवार प्रत्येक राऊंडमध्ये सध्या आल्यामुळे जे काही इतर उमेदवारांचं कमी मार्क असलेले उमेदवारांचं या ठिकाणी नुकसान होतं. तर तसं न होता एक बिंदू एक पद या धोरणाचा या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे तात्काळ जो काही अवलंब आहे तर तो करावा, अशा पद्धतीने देखील हे मुद्दे इथं घेण्यात आले. आता ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे काही पवित्र पोर्टल 2025चं जे काही सध्या बघा टॅब आहे तर ते टॅब देखील लवकरात लवकर सुरू व्हावं हे सध्या बघा महत्त्वाचं आहे. कारण पवित्र पोर्टल जोपर्यंत टॅब सध्या सुरू होत नाही तोपर्यंत पुढील ज्या काही प्रक्रिया असेल तर त्या प्रक्रियांना एक प्रकारे इथं गती सध्या बघा येणार नाही. तर सध्या आपापल्या पद्धतीने जो काही पाठपुरावा आहे तर तो पाठपुरावा सध्या सुरू आहे. तसंच शिक्षक भरतीच्या अनुषंगाने वेगवेगळ्या संघटना सध्या देखील पाठपुरावा करत आहे, जेणेकरून लवकरात लवकर जी काही शिक्षक भरतीची पुढील सध्या बघा कार्यवाही असेल तर ती कार्यवाही लवकरात लवकर सुरू हो आणि 2000 जी काही सध्या 26 संदर्भात जे शिक्षक भरतीच्या अनुषंगाने 2026चं जे काही वर्ष असणार आहे शैक्षणिक वर्ष, तर त्या वर्षामध्ये लवकरात लवकर या ठिकाणी जी काही नियुक्ती प्रक्रिया असेल तर ती नियुक्ती प्रक्रियेपर्यंत संपूर्ण प्रक्रिया जी आहे 2025ची त्या ठिकाणी बघा हो, जेणेकरून लवकरात लवकर जे काही शिक्षक आहे तर ते शिक्षक शाळेला त्या ठिकाणी नवीन शिक्षक प्राप्त हे होऊ शकतात. तर त्यासाठी आता रजिस्ट्रेशन प्रक्रियेसंदर्भात प्रक्रिया या ठिकाणी बघा सुरू होणे गरजेचं आहे, जेणेकरून शिक्षक भरतीला जो काही लवकरात लवकर गती जी असेल तर ती गती या ठिकाणी येऊ शकते. तर सध्या असे वेगवेगळे जे काही पत्र आहे तर ते पत्र सध्या आपापल्या परीने लोकप्रतिनिधीकडून इथं देण्यासंदर्भात सुरुवात झालेली आहे, जेणेकरून लवकरात लवकर ह्या विषयावरती पुढील जो काही मार्ग असेल तर तो मार्ग मोकळा होऊ शकतो. तर सध्या तरी जास्तीत जास्त पदाची भरती होणे देखील गरजेचं आहे, कारण 75,000पेक्षा जास्त जर या ठिकाणी कंत्राटी शिक्षक असेल तर ह्याच्या पैकी जे काही सध्या बघा शिक्षक या ठिकाणी 100% पदभरतीला मान्यता जर मिळाली आहे तर मोठ्यात मोठ्या संख्येची या ठिकाणी कायमस्वरूपी शिक्षक भरती होणं देखील तितकंच गरजेचं आहे. तर सध्या हे एक महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर ते पत्र बघा माननीय मुख्यमंत्री महोदयांना इथं देण्यात आलेलं आहे. आता ह्याच्यावरती पुढील कार्यवाही कशा पद्धतीने होते ते देखील बघणे गरजेचं आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर ह्या संदर्भात काही कमेंट असतील तुमच्या कमेंट करू शकतात, त्याच्यावर नक्कीच तुम्हाला रिप्लाय देऊ. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.